Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी, कंत्राटी वाहन चालक तसेच NHM कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार दरमहा वेळेवर करणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री Prakash abitkar यांनी दिली. तसेच NHM कर्मचाऱ्यांच्या समायोजनासंदर्भात त्यांनी महत्त्वाची बातमी दिली आहे. NHM कर्मचाऱ्यांचे समायोजन 150 दिवसाच्या कालावधीमध्ये करणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री Prakash abitkar यांनी आज विधान परिषदेमध्ये दिली. ते सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना बोलत होते.
तर माझी शासनाला विनंती आहे, माझी शासनाला म्हणणं आहे की अशा वेळेला ज्या वेळेला असे काही त्यांचे पगार असतील किंवा अँब्युलन्सवाल्यांचे पगार असतील, हे पगाराची थकीती कधीच होऊ नये, कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे. ह्याच्यावरती आपण काय विचार केले?
सन्माननीय सभापती महोदय, पहिल्या प्रश्नामध्ये सुद्धा उत्तर दिले, तेच प्रश्नाचं उत्तर किंवा थोडासा त्याचाच संदर्भ इथं आहे. आपण ज्या काही सूचना केल्या त्या सूचनांप्रमाणे भविष्यात अशा पद्धतीचा प्रकार उद्भवू नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्या आरोग्य विभागाच्या वतीनं अतिशय कर्तव्यदक्षपणाने आम्ही करू.
नाही, नाही सभापती महोदय, की मंत्री महोदय ब्लॅक लिस्ट करणं म्हणजे आपल्याला सेवा घ्यायची ना. अनेक ठिकाणी अँब्युलन्स असून ड्रायव्हर नसतात म्हणून कालच आपण वर्तमानपत्रात टीव्हीवर पाहिलं असेल की त्या झोळीमध्ये न्यावं लागलं ते बाळंतीण बाईला, म्हणजे ही पण अडचण त्यामधली आहे. तर यांचं जरा काउन्सिलिंग केलं पाहिजे की बाबा आम्ही तुम्हाला ज्या दिवशी पैसे देतोय त्या दिवशी ताबडतोब त्यांचं तुम्ही मानधन वेतन काय ते द्या ना, कारण आपण त्यांच्या डायरेक्ट खात्यावर देऊ शकत नाही, कारण ते आपले कर्मचारी नाही आहेत.
प्रश्नोत्तराचा तास मंत्री महोदय या प्रश्नाचं उत्तर होईपर्यंत समाप्त.
त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी एक प्रणाली करावी लागेल, कारण ते आपण बाह्य एजन्सीलाही काम दिलेलं आहे, बरोबर. एकतर आपल्याला वेतन श्रेणीमध्ये ड्रायव्हर भरले तर हा कायमस्वरूपी प्रश्न निकाली निघेल. ही आपली पायाभूत पद आहेत, ही काही नवीन निर्मितीची पदं नाहीत. ड्रायव्हर आज लागणार, उद्या लागणार, परवा लागणार, अँब्युलन्सही लागणार आहे. म्हणून ह्या महत्वाची पदं तरी आपण वेतन श्रेणीत भरली तर हा प्रश्नच येणार नाही. त्यामुळे या दृष्टीने काय शासन पुनर्विचार करणार आहे का? अगदी माझा मुद्देसूद प्रश्न आहे आणि मला वाटतं आपण अभ्यास व्हा, पुनर्विचार करावा.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय काळे साहेबांचे दोन प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये ज्या काही कंत्राटी पद्धतीने आम्ही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाते, विशेषतः एजन्सीच्या मार्फत, ते एजन्सीच्या मार्फत जे काही पगार दिले जातात, सन्माननीय राजेश राठोड साहेबांचा सुद्धा तोच मुद्दा होता. अशा सगळ्या कर्मचाऱ्यांचे योग्य पद्धतीने त्यांच्या मेहनतीप्रमाणे त्यांना जे काही शासनाने मान्य केले अशा पद्धतीचे सगळे वेळेवर मिळण्यासाठीचा आमचा सूचना जातील, त्यामुळे तिथं काहीच अडचण नाही. आता दुसरा प्रश्न जो आहे, आपण सांगितलेला दुसरा प्रश्न की आता 150 दिवसाचा प्रोग्राम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या खात्यांना दिलेला आहे, त्यामुळे या सगळ्या 150 दिवसाच्या प्रोग्राममध्ये अशा पद्धतीची जी पदं असतील ती पदं भरण्यासाठी NHMच्या कंत्राटी कर्मचारी जे आहेत त्यांच्यामधून सुद्धा समायोजन करण्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे.
बसून बोलू नका राठोड.
त्याच्यामध्ये या सगळ्या पदांना न्याय देण्याबद्दल आम्ही कारवाई करू.